अजिंठ्यात मराठवाडा मुक्ती संग्रामच्या सार्वजनिक झेंडा वंदनासाठी विद्यार्थी व नागरिकांनी फिरवली पाठ. मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत झाले झेंडावंदन. अजिंठा येथे गांधी चौकात पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण केले जाते. त्यावेळी सर्व शाळेतील जवळपास एक हजार विद्यार्थी, सर्व शिक्षक, सर्व विभागाचे अधिकारी, नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य याशिवाय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. मात्र मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी अजिंठ्यात झालेल्या झेंडावंदनाला केवळ मोजके पंचवीस लोकच उपस्थित होते. यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. अजिंठा येथे सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मुख्य ध्वजारोहण गांधी चौकात केला जातो. या ठिकाणी स्वातंत्र्य दिनी व प्रजासत्ताक दिनी अजिंठा गावातील सर्व शाळांचे हजारो विद्यार्थी उपस्थित असतात. तसेच मोठ्या संख्येने प्रतिष्ठित नागरिक, गावकरी उपस्थित असतात. मात्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी दोन शाळांचे मिळून केवळ पाच ते सहा शिक्षिका शिक्षका व पंधरा ते वीस नागरिक या व्यतिरिक्त कुणीही फिरकले नाही. अजिंठ्यात एकूण दहा शाळा असून विद्यार्थी संख्या हजारोंच्या वर आहे, तर शिक्षकांची संख्या ही शंभरच्या वर आहे. तरीही या शाळांनी व शिक्षकांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहणाला दाखवलेली उदासीनता सर्वसामान्य नागरिकांना विचार करायला भाग पाडणारी आहे. यामुळे नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. एकीकडे शासन मराठवाडा मुक्ती संग्रामाचा इतिहास घराघरात पोहोचावा यासाठी अनेक जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करत असताना अजिंठा येथील शाळा मात्र या प्रयत्नांना खो देताना दिसत आहे. गावातील अनेक शाळांनी ध्वजारोहणासाठी एकही विद्यार्थी न बोलवल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. अजिंठा गांधी चौकातील मुख्य ध्वजारोहण उपसरपंच माधुरी देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामविकास अधिकारी शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य सुमी चाऊस, मेघराज चौंडिये, शिवप्रसाद पुरे, पोलीस पाटील चौंडिये, विजय पगार व जिल्हा परिषद प्रशालेचे शिक्षक, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या शिक्षकांसह मोजके नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.